तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, कसे आहात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्याची तारीख जाहीर, पहा तुमच्या यादीत नाव. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आलात असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर चला मित्रांनो, बघूया. भारतातील शेतकरी बांधवांसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा PM किसान 18वा हप्ता आणि महाराष्ट्र राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. या दोन्ही योजनांमधून मिळणारी आर्थिक मदत शेतकऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा आणण्यास मदत करेल, त्यांच्या कृषी उत्पादनाला चालना देईल आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी देईल. PM किसान ही केंद्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी देशभरातील छोट्या आणि सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य पुरवते. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये तीन समान हप्त्यांमध्ये दिले जातात. आता या योजनेचा 18वा हप्ता 5 ऑक्टोबर 2024 रोजी वितरित होणार आहे, ज्यामुळे सुमारे 9.5 कोटी शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. PM किसान योजनेचे महत्त्व. एक, आर्थिक सुरक्षा. ही योजना शेतकऱ्यांना नियमित उत्पन्नाचा स्रोत प्रदान करते, जो त्यांना आर्थिक अडचणींचा सामना करण्यास मदत करतो. दोन, कृषी गुंतवणूक. शेतकरी या निधीचा उपयोग बियाणे, खते किंवा अन्य कृषी साधने खरेदी करण्यासाठी करू शकतात, ज्यामुळे त्यांच्या शेतीची उत्पादकता वाढते. कर्जाचे ओझे कमी करणे. नियमित आर्थिक मदत करणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांच्या कर्जाचे हप्ते भरण्यास मदत करते, ज्यामुळे त्यांचे कर्ज ओझे कमी होते. ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना. शेतकऱ्यांकडे जास्त पैसे असल्याने ते स्थानिक बाजारपेठेत खर्च करतात, ज्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत होते. नमो शेतकरी योजना. महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली नमो शेतकरी योजना ही PM किसान योजनेची पूरक योजना आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र शेतकऱ्यांना अतिरिक्त आर्थिक मदत दिली जाते. नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता देखील लवकरच वितरित होणार आहे, ज्यामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेचे फायदे. अतिरिक्त आर्थिक मदत. ही योजना PM किसान योजनेव्यतिरिक्त अतिरिक्त निधी प्रदान करते, ज्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अधिक आर्थिक सहाय्य मिळते. राज्य विशिष्ट गरजा. ही योजना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या विशिष्ट गरजा लक्षात घेऊन तयार केली गेली आहे, ज्यामुळे ती आर्थिक अधिक प्रभावी ठरते. दुष्काळ निवारण. महाराष्ट्रातील काही भागांमध्ये वारंवार येणाऱ्या दुष्काळाचा सामना करण्यासाठी ही योजना मदत करते. छोट्या आणि सीमांत शेतकऱ्यांवर लक्ष. ही योजना विशेषतः छोट्या आणि सीमांत शेतकऱ्यांना लक्ष्य करते, जे सर्वात जास्त आर्थिक मदतीची गरज असलेले आहेत. दोन्ही योजनांचे एकत्रित वितरण.
यंदा पहिल्यांदाच PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे हप्ते एकाच दिवशी वितरित केले जाणार आहेत. 5 ऑक्टोबर 2024 रोजी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन्ही योजनेचे पैसे एकाच वेळी जमा होतील. हे एकत्रित वितरण करणे अनेक फायदे घेऊन येईल. 1. प्रशासकीय सुलभता. एकाच वेळी दोन्ही योजनेचे वितरण करणे प्रशासकीय दृष्ट्या अधिक कार्यक्षम आहे. 2. शेतकऱ्यांसाठी सोयीस्कर. शेतकऱ्यांना एकाच वेळी मोठी रक्कम मिळेल, ज्यामुळे ते मोठ्या खरेदी किंवा गुंतवणुकीचे नियोजन करू शकतील. आर्थिक नियोजन. एकत्रित रक्कम मिळाल्याने शेतकरी त्यांच्या आर्थिक गरजांचे अधिक चांगले नियोजन करू शकतील. 4. बँकिंग व्यवहारांची संख्या कमी. एकाच वेळी दोन्ही रक्कम जमा झाल्याने बँकिंग व्यवहारांची संख्या कमी होईल, ज्यामुळे प्रक्रिया अधिक सुलभ होईल. KYC प्रक्रियेचे महत्त्व. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी त्यांची KYC प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ज्या शेतकऱ्यांची KYC प्रक्रिया अपूर्ण आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर त्यांची KYC प्रक्रिया पूर्ण करावी, जेणेकरून ते या योजनेचा लाभ घेऊ शकतील. KYC प्रक्रियेचे महत्त्व. योग्य लाभार्थींची ओळख. KYC प्रक्रिया योग्य लाभार्थींची ओळख पटवण्यास मदत करते, ज्यामुळे योजनेचा गैरवापर टाळता येतो. 2. धोकादायक व्यवहार रोखणे. KYC प्रक्रिया आर्थिक घोटाळा आणि धोकादायक व्यवहार रोखण्यास मदत करते. 3. डेटा अचूकता. KYC प्रक्रियेमुळे शेतकऱ्यांची माहिती अद्ययावत आणि अचूक राहते. 4. निधी वितरणात सुलभता. योग्य KYC असल्याने निधी वितरण प्रक्रिया अधिक सुलभ आणि जलद होते. तर मित्रांनो, तुम्ही हे समजून घेतलं असेल. तर मित्रांनो, तुम्ही हे नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.